नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे Ruchira Delicious Food मनापासून स्वागत करते. आज आपण मटारचा चमचमीत नाश्ता तयार करणार आहोत. पाव किलो मटार हे सोलून घेतलेले आहेत, ते वाटीभर दाणे त्याचे मी निघालेले आहेत. गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे भांड्यामध्ये, त्यात हे मटार घालून घ्यायचे. वर झाकण ठेवून त्याला पाच मिनिट चांगलं वाफवून घेऊया. ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, चार आहेत. मिक्सरवर याचा चांगला चुरा करून घेऊ, म्हणजेच ब्रेड क्रम्ब तयार करून घेऊया. वाटीवर ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत. मटार देखील वाफून झालेले आहेत, त्यातील पाणी काढून घेऊया. मटार आता या ताटामध्ये काढून घेते. मटार एकदम बारीक करून घ्यायचे. पावभाजीच्या मेशरने केलं तरी चालेल, वाटीने केलं तरी चालेल. मिक्सरवर एकदम बारीक करून घ्यायचं नाहीये. मटार हे असे ओबडधोबड करून घेतलेले आहेत, खाताना एकदम चांगली चव येते. मटार बारीक केलेले ह्या बाउलमध्ये घालून घेऊया. यामध्ये एक वाटी बाजरी पीठ घ्यायचं. एक वाटी मटार घेतलेले होते, त्यासाठी एक वाटी बाजरी पीठ घेतलेलं आहे. बाजरी पीठ हे खाण्यास पौष्टिक असते. थंडीमध्ये हा नाश्ता अतिशय चांगला ऊर्जा देणारा आहे. आता थंडी कमी होत आलेली आहे, तरी इतर वेळेस आपण हा नाश्ता करून खाऊ शकतो. यामध्ये चार चमचे ब्रेड क्रम्स घालून घेऊ, दोन चमचे तीळ, एक चमचा धने जिरे पूड, वाटीभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मसाल्याच्या छोट्या चमच्याने एक चमचा हळद, चवीनुसार हिरवी मिरची एक चमचा घालून घेत आहे, चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. यातून आता थोडं थोडंसं पीठ घेऊन आपल्याला मटारचे कबाब करायचे. असा लंबगोल आकार द्यायचा आहे. कबाब तयार झाल्यानंतर ब्रेड क्रम्बमध्ये घोळून घ्यायचे. या प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. असे सर्व पिठाचे आपल्याला कबाब करून घ्यायचे. सर्व कबाब बनवून झालेले आहेत. तयार केलेले कबाब तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. खूप कडकडीत तेलात तळायचे नाही आहेत, गरम झालेलं आहे. अशा गरम तेलामध्येच आपल्याला हे कबाब तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम करून कबाब चांगले लालसर रंगावर तळून घ्यायचे. स्लो मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे कबाब तळायचे. कडकडीत तेलात जर कबाब आपण तळून घेतले तर वरची बाजू तळली जाईल, आत कच्चे राहतील. पहा, लालसर रंगावर कबाब तळून झालेला आहे. हे तिन्ही कबाब तळण्यासाठी तीन मिनिट गेलेले आहेत. काढून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. स्लो फ्लेमवरच आपल्याला हे सर्व कबाब तळून घ्यायचे.
कबाब तयार करताना यामध्ये आपण सोडा, इनो किंवा दही काही घातलेलं नाही. एकदम पौष्टिक असे कबाब तयार केलेले आहेत. हे देखील तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आवडत्या चटणीबरोबर कबाब खाऊ शकता किंवा गरमागरम चहाबरोबर देखील तुम्ही कबाब खाऊ शकता. असे मटार बाजरी कबाब आपल्याला आवडले असेल तर रेसिपी लाईक, शेअर करा. चॅनल तुम्ही माझे प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपी लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील.